गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न मिळे जगी सन्मान. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न मिळे जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. सर्वांना नमस्कार. माझे नाव अंशिता संदीप यादव. आज गुरुपौर्णिमा. यानिमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करते. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यालाच व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी आदी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. आपल्या सर्वांच्या जीवनातील गुरुचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला ईश्वराचे स्थान दिले गेले आहे, कारण गुरु आपल्या अनमोल जीवनात ज्ञान ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. आई वडील पंख देतात, पण त्या पंखांना भरारीचे भरारी घेण्याचे बळ गुरुजन देतात. भविष्यात एक चांगला नागरिक घडवण्यासाठी बालकांच्या बालमनावर गुरूंचा प्रभाव असतो. हा दिवस गुरूंविषयी प्रेम, आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. माझ्या सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.